Rayat shikshan sanstha ची Appasaheb Bhaurao Patil English Medium School, Satara यांची शिक्षक पदासाठी ही जाहिरात आहे. प्रिन्सिपल एक पद, व्हाईस प्रिन्सिपल, सुपरव्हायझर, कोऑर्डिनेटर यासाठी अनुभव आवश्यक आहे प्रत्येक पदासाठी. KG teacher, primary टीचरच्या 66 जागा आहेत, 2 ते 3 वर्षांचा अनुभव. Upper primary teacher, secondary teacher, sports teacher, art, dance and music teacher, computer teacher, librarian, education counsellor, skill subject, coding, financial literacy, data science. Total 157 जागा आहेत. ओपन कॅटेगरीसाठी 60 जागा आहेत. 19 जानेवारीला इंटरव्ह्यू त्यांनी ठेवलेले आहेत. ॲड्रेस इथे दिलेला आहे आणि जी काय प्रोसिजर फॉलो करायची आहे, एका ब्लँक पेजवरती बायोडेटा आणि जे काय सर्टिफिकेट आहेत ते द्यायचे आहे, सगळं इथं दिलेलं आहे. त्यांच्या साईटवरती सगळं अवेलेबल आहे. ही त्यांची साईट आहे. इथे या साईटवरती जाऊन तुम्हाला माहिती किंवा जी डिटेल जाहिरात आहे ती मिळून जाईल.